शिर्डीचे साईबाबा, अक्कलकोटचे swami samartha, शेगावचे गजानन महाराज, दत्तगुरू आणि पंढरपूरची विठ्ठल रुकुमाई या सर्वांचं तुम्हाला एकत्र दर्शन घडवते. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज आहे गुरुवार वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि मी आले आहे शिकागो शहराच्या ग्लेन इलिन या एरियामध्ये, जिथे आहे हे मंदिर. आज या मंदिरात येण्याचं कारणही तसं खासच आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. आल्या आल्या मी आणि माझ्या मुलींनी देवाला जो प्रसाद आणला होता मी तो प्रसाद दाखवला, दर्शन घेतलं. आम्ही लगेच निघालो प्रसाद गृहाकडे, जिथे अर्चना आणि अमोल हे जोडीनी ऑलरेडी प्रसादाचे डब्बे भरत होते. म्हटलं चला या क्षणाला आपलाही हातभार लागला पाहिजे आणि आम्हीही डब्बे भरायला मदत केली. प्रसादामध्ये होती मुगाची खिचडी, पोळी, आलू गोबीची भाजी, ठेचा, पिठलं, रव्याचा लाडू आणि साजूक तुपातला शिरा. हे सर्व आम्ही एक एक डब्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ डब्बे भरले आणि हा प्रसाद सर्वांसाठी रेडी करून ठेवला आणि या जागी होणार होती पूजा.
यामते सर्वं चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति.
तर इथे सगळ्यांना बसण्यासाठी अरेंजमेंट होती आणि समोरच पूजाही चालू झाली होती. आज होता अर्चना आणि अमोल यांच्या लग्नाचा चोवीसावा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांनी या मंदिरात पूजा ठेवली होती.
श्री गुरवे नमः. गुरवे सद्गुरुदेवताभ्यो नमो नमः. अनंतकोटि ब्रह्मांडनायक
ब्रह्मांड नायक महागण गणात बोते, गण गण गणात.
कामेश्वरो वैश्रवणाय सर्वस्तोमोतिरात्र उत्तमः भवति सर्वस्याप्तये सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनायति. यो वेदादो स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः. छत्रं समर्पयामि, चामरं समर्पयामि, व्यजनं समर्पयामि नमः.
सगळी पूजा ही रीतसर अगदी छान झाली आणि मन इतकं प्रसन्न झालं होतं ना. त्यानंतर आम्ही लगेच इथे नैवेद्याची जी ताटं होती त्याचा प्रसाद हा सगळ्यांना मिळावा म्हणून आम्ही अजून काही इकडे, अ, डब्बे पॅक केले आणि आलेल्या प्रत्येक पाहुण्याला हा प्रसादाचा डब्बा अर्चना आणि अमोल देत होते. तुम्हा दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तुमचा संसार असाच सुखी समाधानी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोवर बाय बाय.